आणि लगेचच्या लगेच आले तर आम्हाला फोन मारून मारून ओळखतायत, त्यामुळे या ठिकाणी लगेच आपल्याला सन्मान चिन्ह मिळेल. परंतु उशीर आला तर सन्मान चिन्ह मिळणार नाही. या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळाली. विजय वाघमारे साहेब आणि राहुलजी पाटील साहेब यांचा घरचा सहज पळाला. कुबेर आणि बलमाची गाडी सुंदर अशी गाडी पळवली. ड्रायव्हर कोण होतो साहेब? साहेब ड्रायव्हर कोण होतं? ड्रायव्हर कोण? विकास ड्रायव्हर साहेब या ठिकाणी पाचशे रुपये विषय आणि समालोचन करताना पाचशेचे पारितोषिकाला आपल्या मनापासून धन्यवाद. सन्मान चिन्ह घेऊन जा आपलं. वेळा दोन वेळा आणि दोन सुट्ट्या असाल सज्ज. सोडा गाडा सोडा, पटपट गाडा सोडा. सुट्टी मेकर वारंवार सांगितलं जातं आपल्याला, खाली पट्टी पट्टीचा योग्य तो वापर करायचा. चुकून पट्टीचा पुढे पळाला गाडी बाद असणार आहे.
पत्रकार संघटनेचे अध्यक्ष शिवाजी आप्पा पवार, मीडिया सेलचे आमचे पत्रकार बांधव, सर्वांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत.
सहा ते दहा वाले गाड्या किती सज्ज राहायचे? सहा ते दहा. दोन सुटल्या, दोन मध्ये चार गाड्या, चार गाड्यामध्ये लढत चालली. सुंदर अशा गाड्या पळतात. चिखलाचे काम चालू आहे. कोण होणार त्या दोघीचा दुसरा मान क्रमांक लढत लढत अतिशय सुंदर.
यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही भव्य अशी बैलगाडी शर्यत भरवलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारचे चांगल्या प्रकारचे बक्षीस या ठिकाणी ठेवलेलं आहे. शेतकऱ्यांचा आत्मा असणारा बैल हा शेतकऱ्याचा आत्मा आहे. तो त्याच्या मुलाप्रमाणे प्रेम करतो आणि तो छंद जोपासण्यासाठी या ठिकाणी कळंब गावातर्फे व अर्जुन पाटील परिवारातर्फे ही रेस भरवण्यात आलेली आहे. त्याला उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि सगळ्याच्या सहकार्याने हे पार पडणार आहे.
सोडा. सुंदर अशी लढत चालू दोघांमध्ये. सुंदर अशा गाड्या, सुंदर अशा लढत. चिखलाचे हिरे खूप खेळत होता आणि निकालात मात्र लढत चालू.
ती गेली पहिली.
सुंदर अशा गाडीमध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. वीरांचा, आदत बच्चांचा, महाराष्ट्राच्या बैलगाडी क्षेत्राचं भावी भविष्य आणि बैल खऱ्या अर्थानं पाहायला मिळते. दोन ड्रायव्हरमध्ये लढत आणि लढत झाली. गाड्यावरती लक्ष चालू आहे. सुंदर अशा याला तीन गाड्या पळतात. श्री राधेचा लढत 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 अतिशय सुंदर. बघा, तुम्हाला पटत असेल तर उभा राहा. तुम्ही दुसऱ्या गाड्या तर बघा, तुम्ही उभा राहा तिथंच. चांगला आहे.
सुंदर एक मध्ये पाच गाड्या पडतात, पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार पहिला गुलाचा मार करू? लढत चालू आहे. पहिला सुंदर अशी लढत झाली. अतिशय सुंदर.
दिवसानिमित्तानं शिवतेज भैया जाधव आणि त्यांच्या मित्रपरिवारांच्या वतीनं केक कापून राहुल बापू अर्जुन पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण राहुल बापू अर्जुन पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत.
राहिले का कोण राहिले का बघा जातो. शेवटचा एक मिनिट राहिला आपला संपलेला आहे. दिलेली वेळ आपल्याला संपलेली आहे. आता राखीव तासाला खाली जायचंय. अकरा ते पंधरा खाली पळा गेला. सोळा ते वीस वाले गाड्या कुपाय घ्या. सोळा ते वीस चे बैलगाडी वाले गाड्या कुपाय घ्या. सोळा ते वीस
सोलापूर ग्रामीणचे पोलीस ऑफिसर सन्मान्य
येणार का? आले दिले. चला रे, मला चालणार रे.
एक सूचना आहे.
हो, मैदान दिला ऐकलाय का? गावाने गावा चला चला चला.
राहुल बापू अर्जुन यांच्या वाढ.